तात्काळ खाली यायचं सर्वांनी, तात्काळ खाली यायचं सर्वांनी. सर्वांना विनंती आहे, तात्काळ खाली या.
विचारपीठावर सगळे खाली येतील. विचारपीठावर एकही जण थांबणार नाही. सर्वांनी खाली यायचंय. विचारपीठावर कुणीही थांबणार नाही. चला सर्वांनी खाली या. किशोर आबा थांबतील फक्त विचारपीठात, बाकी सगळे खाली या.
सगळ्यांनी टॉर्च ऑन करा, वरती करा.
चला विचारपीठावरचे,
मनोज दादा तुम आगे बढ़ो. जय जिजाऊ, जय जिजाऊ. आता तुमच्या आणि त्यांच्यामध्ये जास्त वेळ न घेता मराठा आरक्षणाचे योद्धे, मराठ्यांचे वाघ श्री मनोज दादा जरांगे पाटील आणि तुमच्यामध्ये जास्त वेळ न घेता त्यांना या ठिकाणी तुमच्याशी संवाद साधण्याच्या संदर्भात आपण विनंती करूयात.
अरे त्यांना सरपंच
सगळ्यांनी खाली व्हा, सगळ्यांनी खाली व्हा.
विचारपीठावरील सर्वांनी खाली यायचंय. मनोज दादा आणि तुमच्यात लगेच संवाद होणार आहे.
चार्जिंगचा मोबाईल.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, माझ्या जालना नगरीतील आणि जिल्ह्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. किती संख्या मला बघू द्या बरं एकदा. मोबाईल लावा बरं बॅटरीचे सगळ्यांनी, अंधारात दिसत नाही. सगळ्याचे मोबाईल चालू करा. शेवटच्या कोपऱ्यापर्यंत सुद्धा सुरू करा. आणि रोडवरचे तर दिसणारच नाहीत आता, पाठीमागचे अर्धे लोक तुम्ही पाठीमाग आहेत. सगळ्यांचे टॉर्च चालू करा, एकही बंद ठेवू नका. आता ते काय झोपत नाही गड्या.